मुळात युवक पँथरचा विरोध नाही बोलू शकत, पण आम्ही समर्थ करत नाही की रस्त्यावर उतरून आंदोलन करून कामं केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपण आंदोलनं करतो, बरोबर आहे. शेवटी संविधान एक काहीतरी आहे आपल्या पाहिजे, आपल्या बापाचा कायदा आहे म्हणून आपणच मोडायचा नाही, आपणच तो वागायचा, हे चुकीचं आहे. आज तुम्ही पेपरवर्क करा, आंदोलन करा, त्याचं आंदोलनाचा रिझल्ट तुम्हाला महिन्याभरानंतर भेटेल. पण तुम्ही पेपरवर्क करा, तसा रिझल्ट तुम्हाला जवळपास 10 दिवसामध्ये भेटेल. त्याचं कारण काय, आपण संविधानाने चालतो. शेवटी आज हे जे चातुर्वर्णी आहेत, जे मनुवादी आहेत, हे शेवटी आपल्याला का घाबरतात आहे? कारण यांना माहिती आहे यांच्याकडे एक बेस आहे, यांना संविधानाचा अभ्यास आहे, यांच्याकडे राजकीयदृष्ट्या लोक सबळ आहेत. आजही लोकांना आपण वोट बँक म्हणून यूज होतोय. तो वोट बँक काय आणि कशामुळे होतो ती आपण विचार केली पाहिजे. आज आपले 49 गट आहे. काही विधानसभेच्या इलेक्शन्सला आम्ही 6 RPI नेत्यांना भेटलो होतो, 6 6. त्यांना मी सांगितलं होतं की साहेब तुम्ही ऐक्य करू नका, पण मैत्रीपूर्वक लढत निवडा. 12 सीट्स निवडून येतील. 12 सीट्स तुम्हाला सांगतो कोणत्या कोणत्या मी. शिवडी विधानसभा, सायन कोळीवाडा विधानसभा, मानखुर्द विधानसभा, चेंबूर, वडाळा विधानसभा, शिवाजीनगर, मुलुंड ह्या सीट्स आपल्या चांगल्या मार्जिनने निवडून येऊ शकतात जर तुम्ही मैत्रीपूर्वक लढत केली. त्यावेळेस तुम्हाला सांगतो, अविनाश म्हात्रेसारख्या माणसाने आम्हाला ऑफिसतून हाकलून लावलं होतं, तुम्हाला काय भेटणार याच्यामध्ये. त्यामुळे त्यांना हे समजलं नाही की युवक फक्त एकीकरणासाठी आलेले नाही, तर त्यांना स्वतःचे आमदार पाहिजे. आज मला सांगा, आपल्या पक्षाला जवळपास 60 वर्ष झाले, आपल्या पक्षाची खरोखर लायकी नाही का त्यांना आमदार का नगरसेवक निवडून आणायची, की आपण एवढे खालच्या थराला गेलेलो आहेत.
नाही नाही, एक खंतजनक बात है.
मग हे सगळ्या गोष्टी आज शेवटी कसं आहे, आंबेडकरी चळवळ शेवटी आज युवकांचाच हात राहिलेला आहे. या 6 RPI नेत्यांकडून आम्हाला कोणत्या कोणत्या अपेक्षा राहिलेली नाही आहे. आणि मला वाटत नाही की, मला म्हणजे आमच्या संघटनेला वाटत नाही की यापुढे आम्ही त्यांच्या मागे कुठेतरी मान हलवत फिरावं. आम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही आहे. युवक पँथरचा एम फक्त हा आहे की आमच्या युवकांना एक आर्थिक बेस निर्माण झाला पाहिजे, त्यांचा कुठेतरी वापर व्हायला नको. आज सगळ्यात जास्त वापर आपल्या महिलांचा आणि युवकांचा होता आता दुसऱ्या पक्षांमध्ये. आज OBC महिला जरी उभी SC महिलाला फक्त तिकीट देतात, पण तिचं काम करणारा मागे दुसरा सूत्रसंचालक दुसराच कोणीतरी असतो. आज मला सांगा, सेना मनसेमध्ये आपलेच सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांना वाटत नाही का आपल्या घरातून काम करावं? आपले पक्ष इतके सक्षम नाहीत का की आपल्या तरुणांना एकत्र येऊन काम करत नाही? या सगळ्या गोष्टी कोणीतरी केल्या पाहिजे शेवटी. आणि आमचा पक्ष कधी राजकीय गोष्टी राजकीय पक्षात रूपांतर होणार नाही, होणार नाही. मी करतो तुम्हाला 15 मिनिटांनी कॉल करतो. आमचा निर्णय आमचा असा की आम्ही पक्ष निर्माण करण्यापेक्षा आमच्यातलंच नेतृत्व निर्माण झालं पाहिजे. कारण शेवटी समाजाला निस्वार्थी नेतृत्वाची गरज आहे, पक्षांची नाही. पक्ष भरपूर आहेत.